हॅलो एव्हरीवन, तर तुमच्याही बाळाचं हेल्दी वेमध्ये वजन वाढायला मदत करणारी खूप हेल्दी अशी रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. तर इथे मी आज जो रेसिपी बनवण्यासाठी घेतलेला आहे साबुदाणा, जो की रात्रभर भिजवलेला होता. तुम्हाला रात्रभर भिजवणे पॉसिबल नसेल किंवा तुम्ही भिजवला नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही 4 ते 5 तास तरी तो साबुदाणा भिजवलेला असला पाहिजे. तर या साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा साबुदाणा मी घालून घेते. तर ही साबुदाण्याची खीर तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकता. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतक्या लहान बाळांना आपण साबुदाणा देऊ शकतो का किंवा तो फायदेशीर आहे का? तर साबुदाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्बोहायड्रेट्स असतात, ज्याला आपण कॅलरीजसुद्धा म्हणतो, ज्या मोठ्या प्रमाणावर साबुदाण्यामध्ये आढळतात आणि कॅलरीज ह्या वजनवाढीसाठी खूप गरजेच्या असतात आणि त्यामुळे साबुदाणा तुम्ही नक्की तुमच्या मुलांना देऊ शकता. आणि तो पचायला हलका असतो, तर ग्लूटन फ्री असते. आणि काही मुलं बघा ग्लूटन ॲलर्जिक असतात किंवा ग्लूटन सेन्सिटिव्हिटी मुलांना असते, की ज्याच्यामुळे काही मुलांना अंगावरती दाणे वगैरे उठतात किंवा काही मुलांना गॅसचा प्रॉब्लेम होऊ शकतो पोटामध्ये. तर ह्याच्यामध्ये ग्लूटन नाही आहे, त्यामुळे हा खाऊ खाल्ल्यानंतर मुलांना पोटामध्ये गॅस तयार होणार नाही आणि खाल्लेला खाऊसुद्धा लवकर पचणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही तुमच्या मुलांना साबुदाणा देऊ शकता. तर इथे मी तो छान शिजवून घेतलेला आहे 5 ते 7 मिनिटापर्यंत बारीक गॅसवरती. इथे तुम्ही बघू शकता तो छान मॅश होतोय, म्हणजे छान शिजलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तो चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण इतक्या लहान मुलांना खाऊ घालणार आहे म्हटल्यानंतर तो व्यवस्थित शिजला असलेला पाहिजे. तुम्हाला पाणी थोडं कमी वाटलं तर तुम्ही वरून त्याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित तो शिजवून घ्या. एक 10 मिनिटापर्यंत तर ॲटलिस्ट तुम्ही व्यवस्थित तो शिजवून घ्या. आणि त्यानंतर आता मी इथे गॅस बंद करून घेते आणि इथे मी एक केळ घेतलेलं आहे, ते आता मी सोलून त्यातलं अर्धं केळ मी इथे वापरणार आहे. केळामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर कॅलरीज असतात आणि त्याच्यामुळे लहान मुलांचं वजन वाढायला मदत होते. तर केळसुद्धा तुम्ही तुमच्या मुलांच्या डाएटमध्ये नक्की ॲड करा. तर अशा प्रकारे मी केळ हे फोकच्या सहाय्याने मॅश करून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला जी आपण साबुदाण्याची खीर बनवलेली आहे ती मिक्स करायची आहे. तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे साखर किंवा मीठ आपण वापरणार नाही आहोत, कारण 1 वर्षाच्या आतील मुलांना मीठ किंवा साखर तुम्हाला इंट्रोड्यूस करायचं नाही आहे. 1 वर्षाच्या पुढील तुमची मुलं असतील तर थोडंसं मीठ तुम्ही चवीपुरतं जरी घातलं तरी चालेल, पण 1 वर्षाच्या आतील मुलांना मीठ अवॉइड करा. तर हे छान मॅश करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण हा साबुदाणा मिक्स करणार आहे आणि आपल्या बाळांना हा खाऊ घालायचा आहे. याच्यामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढायला नक्की मदत होईल, तुम्ही एकदा देऊन बघा. फक्त आपल्याला रोज हा खाऊ बाळांना भरवायचा नाही आहे. तर तुम्ही तुमच्या बाळाचा डाएट चार्ट हा तयार करून ठेवला पाहिजे किंवा तुम्ही ठरवलं पाहिजे की आज काय खाऊ द्यायचा, उद्या काय खाऊ द्यायचा. अशा प्रकारे वेगवेगळे व्हरायटी तुम्ही तुमच्या मुलांना दिल्या पाहिजेत. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी ड्रायफ्रूट पावडरसुद्धा टाकलेली आहे, कारण त्याचे जे पोषक तत्व आहेत ते अजून वाढावेत आणि लहान मुलांचं वजन वाढायला त्यातून मदत व्हावी, सगळ्या प्रकारचे विटॅमिन्स मिनरल्स मुलांना मिळावेत, म्हणून अशा प्रकारचे वेगवेगळे खाऊ तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ड्रायफ्रूट पावडरची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीसुद्धा तुम्ही एकदा बघून घ्या. खूप साऱ्या रेसिपीजमध्ये त्याचा वापर होऊ शकतो. तर ही खूप सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. नक्की तुमच्या मुलांसाठी ट्राय करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.